आतापर्यंत अनेक उत्तम भूमिका साकारत ज्येष्ठ अभिनेत्री smita jaykar यांनी प्रेक्षकांचं मन जिंकलंय. त्यांची प्रत्येक भूमिका प्रेक्षकांना खूप आवडते. तर त्यांच्याही घरी बाप्पा विराजमान झाले असून त्यांनी तांदळाच्या बाप्पाची प्रतिष्ठापना केली आहे. तर त्यांच्या घरी बाप्पासोबतच गौरींचं सुद्धा आगमन झालं. त्यांनी अतिशय सुंदर असं त्यांच्या गौराईला सजवलंय. तर अभिनेते milind gawali आणि अभिनेते ashutosh rana यांनी सुद्धा स्मिता यांच्याकडील बाप्पाचं आणि गौरींचं दर्शन घेत आरती सुद्धा केली. स्मिता जयकरांचा हा इको फ्रेंडली बाप्पा तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.